Shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ. सत्यनारायण कथेचा आपण चौथा अध्याय घेणार आहोत. श्री गणेशाय नमः. सूत म्हणाले, नंतर त्या साधुवाण्याने ब्राह्मणाला दक्षिणा देऊन आशीर्वाद घेतला व स्वतःच्या नगरास तो परत जाण्यास निघाला. काही अंतर गेला असता श्री सत्यनारायण भगवंतांनी त्यांची परीक्षा पाहावी म्हणून संन्यासवेष धारण केला व तुझ्या नौकेत काय आहे असे त्यांना विचारले. तेव्हा संपत्तीच्या उन्मादाने त्या दोघांनी त्यांचे हसे करून विचारले की, हे संन्यासी, आमचे द्रव्य नेण्याची तुझी इच्छा आहे काय? आमच्या नौकेत लतापत्रे भरलेली आहेत. हे शब्द ऐकून भगवान म्हणाले, तुमचे शब्द खरे होवोत. असे म्हणून संन्यास वेशातील भगवान निघून गेले व जवळच समुद्रकाठी बसले. त्यानंतर साधुवाण्याने आपली नित्यकर्मे उरकली व तो नौकेजवळ आला. तेव्हा ती वजन कमी झाल्यामुळे वर आलेली दिसली. ते पाहून तो आश्चर्यचकित झाला. नौकेतील पाने व वेली पाहून त्याला मूर्छा आली. थोड्याच वेळात तो शुद्धीवर येऊन शोक करू लागला. तेव्हा त्याचा जावई त्यास म्हणाला की, आपण दुःख का करता? त्या संन्याशाच्या शापाने हे असे झाले आहे. तो संन्यासी हवे ते करू शकतो. आपण त्याला शरण जाऊ या, म्हणजे आपल्याला हवे ते मिळेल. ते भाषण ऐकून तो साधुवाणी त्या संन्याशाजवळ गेला व भक्तीने नमस्कार करून आदराने म्हणाला, साधू महाराज, मी आपल्याजवळ खोटे बोललो, त्याची आपण मला क्षमा करा. पुन्हा पुन्हा नमस्कार करून तो अत्यंत दुःखी झाला. त्याचा शोक पाहून संन्यासी म्हणाला, दुःख करू नकोस. मी तुझ्या पूजेस विन्मुख झालास, त्यामुळे माझ्या आज्ञेने तुला पुन्हा पुन्हा दुःख प्राप्त झाले. हे ऐकून तो परमेश्वर रूपी संन्याशाची स्तुती करू लागला. तो म्हणाला, तुझ्या मायेने भुललेले ब्रह्मादी देवही तुझे रूप व गुण ओळखू शकत नाहीत. हे भगवंता, हे आश्चर्य आहे. तुझ्या मायेला भुकलेला मी एक अडाणी माणूस आहे. मी तुमचे स्वरूप कसे जाणणार? माझ्यावर कृपा करा. मी आपली यथाशक्ती पूजा करीन. मला शरणागताला पूर्वीचे धन परत मिळावे. त्याचे हे भक्तियुक्त बोलणे ऐकून भगवान संतुष्ट झाले. साधुवाण्याला त्याचे इच्छित देऊन भगवान अंतर्धान पावले. तो नावेजवळ आला तेव्हा ती पूर्वीप्रमाणेच धनाने भरलेली दिसली. सत्यदेवाच्या कृपेमुळे त्याचे मनोरथ पूर्ण झाले. असे म्हणून साधुवाण्याने आपल्या बांधवासह यथाविधी सत्यनारायणाची पूजा केली. सत्यनारायणाच्या कृपेने आनंदित होऊन त्याने आपल्या पत्नीसहित नाव नदीत लोटून तो स्वगृही गेला. तेथे तो आपल्या जावयाला म्हणाला, मी माझी रत्नपुरी पहा. असे म्हणून द्रव्यरक्षकापैकी एक दूत त्याने घरी पाठवला. तो दूत नगरात जाऊन साधुवाण्याच्या पत्नीस हात जोडून तिच्या मनातील भावार्थाप्रमाणे म्हणाला, पुष्कळ द्रव्य, जमात व बांधव यासह साधुवाणी आपल्या नगराजवळ आले आहे.
हे दूताचे शब्द ऐकून तो साधुवाण्याची भार्या आपल्या मुलीला सत्यनारायणाची पूजा कर असे म्हणाली व स्वतः लगबगीने पतीच्या दर्शनासाठी गेली. आईच्या सांगण्याप्रमाणे सत्यनारायणाची पूजा करून परंतु प्रसाद न घेता ती मुलगी तशीच पतीच्या दर्शनासाठी निघून गेली. तिनं प्रसाद घेतलाच नाही. त्यामुळं रुष्ट झालेल्या सत्यनारायण भगवंताने तिचा पती व नौका आतील धनासह पाण्यात बुडवली. तेथे आलेल्या कलावतीला आपला पती न दिसल्यामुळे अत्यंत दुःख झाले आणि ती मूर्छित होऊन पडली. नाहीशी झालेली नौका व दुःखित झालेल्या कन्येला पाहून साधुवाणी भिवून गेला व नावाड्यासह हा काय चमत्कार आहे याचा विचार करू लागला. इकडे लीलावती आपल्या मुलीची स्थिती पाहून दुःखी होऊन शोक करू लागली व आपल्या पतीला म्हणाली, इतक्या थोड्या वेळात नौका व कलावतीचा पती नाहीसे कसे झाले? कोणत्या देवाच्या कोपामुळे हे झाले असेल ते मला काहीच कळत नाही. सत्यनारायणाचे महात्म्य कोण जाणू शकेल? त्याच्याच अवकृपेमुळे असे घडले असेल. असे म्हणून ती खूप शोक करू लागली. कलावतीला पोटाशी धरून ती खूप रडू लागली. तेव्हा कलावतीने पती नाहीसा झाल्याच्या दुःखाने त्यांच्या पादुका घेऊन सती जाण्याचा निश्चय केला. आपल्या मुलीचा असा निर्णय पाहून धर्मनिष्ठ व सज्जन असलेला साधुवाणी दुःखितारेकांना संतप्त झाला. सत्यनारायणाच्या मायेने मी मोहित झालो आहे, त्यानेच मला ही नौका नाहीशी केली असावी असे म्हणू लागला तो. सर्वांना बोलावून त्याने यथाशक्ती सत्यनारायणाची पूजा करण्याचा संकल्प बोलून दाखविला. सत्यनारायणाला पुन्हा पुन्हा साष्टांग नमस्कार केला. त्यामुळे दीनाचे कैवारी सत्यनारायण संतुष्ट झाले व आकाशवाणीच्या रूपाने म्हणाले, तुझी मुलगी पतिदर्शनासाठी येताना माझा प्रसाद भक्षण न करता आली म्हणून तिचा पती अदृश्य झाला आहे. ती घरी जाऊन प्रसाद घेऊन येईल तर तिचा पती तिला पुन्हा भेटेल, तिला तिचा पती प्राप्त होईल. त्याप्रमाणे तिने घरी जाऊन आदराने प्रसाद भक्षण केला आणि बंदरात आली तेव्हा आप्तजनासह आपल्या पतीला तिनं पाहिलं. त्यानंतर ती आपल्या वडिलांना म्हणाली, आपण आता घरी जाऊ, विलंब कशाला करूया. मुलीचे हे शब्द ऐकून साधुवाणी खूप आनंदित झाला व त्याने विधियुक्त सत्यनारायणाची पूजा केली. त्यानंतर तो आप्तजन व धन यासह घरी गेला. दर पौर्णिमेला व संक्रांतीस सत्यनारायणाचे पूजन करून सुखी झाला व शेवटी सत्यलोकास गेला. अशा प्रकारे सत्यनारायणाचा चौथा अध्याय समाप्त झाला आहे. Shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.